श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज मी तुमच्यासाठी एक वेगळी अपडेट घेऊन आलेली आहे, ती म्हणजे आपल्या लाडक्या बहीण योजनेसाठी. तर बघा, आता सगळ्यांचं असं चालू आहे की जुलैचा हप्ता आलेला, कोणाचा जूनचा हप्त्याला हप्ता आलेला आहे, तर कोणाचा जमा झाला तर कोणाचा जमा व्हायचं बाकी आहे. खूप साऱ्या जणींचा जमा पण झालेला आहे जूनचा, तर कोणाचा आलेला पण नाही आणि कोणाकोणाला जुलैचा हप्ता आता असं अपडेट आलेले आहे की जुलैचा हप्ता पण पहिल्याच आठवड्यामध्ये वाटप सुरू झालेले आहेत. कोणाला मिळाला तर कोणाला मिळाला नाही. ज्याला ज्याला मिळाला असेल त्याने मला कमेंटमध्ये नक्की सांगा की जुलैचा हप्ता कोणाकोणाला मिळाला आहे. कारण काय झालं माहिती का, जे को त्यांनी आता नवीन अपडेट आणलेले आहे परत लाडक्या बहिणी योजनेमध्ये, तर त्यामुळे जूनचा पण हप्ता कोणाकोणाचा पेंडिंग राहिलेला होता आणि कोणाकोणाला जून आणि जुलै दोघांचे एकत्र येतील किंवा असे नवीन नवीनच अपडेट आलेले आहे. तर म्हटलं चला आता याच्यावरती पण तुम्हाला काही थोडीशी अपडेट देऊया, कारण की खूप सारे व्हिडिओ बघितले जातात की कोणाचा आलेला आहेत, कोणी काही कारण सांगतायत, खूप सारे कारणं काढलेले आहेत त्यांनी. कोणाकडं फोर व्हीलर आहे तर त्यांना भेटणार नाही, किंवा कोणाकडे कोणी स गव्हर्मेंट सर्व्हिसला आहे तर त्यांना भेटणार नाही, तर कोणी म्हणतं आहे की तुमच्याकडे चार चाकी असेल म्हणजे फोर व्हीलर असेल किंवा सरकारी नोकरीत कोणी पॉलिटिक्समध्ये असेल, आणि कोणी काही जणींचं तर असं झालं आहे लाडक्या बहिणींचं की ते ह्या सगळ्या अपडेटमध्ये त्यांचं याच्यामध्ये काहीच नसतं आहे, तरी पण त्यांना जून जुलैचा हप्ता मिळालेला नाही आहे. तर त्यांना असे माझी एक रिक्वेस्ट आहे की त्यांनी बँकमध्ये जाऊन तुमचं अकाउंट चेक करावं, म्हणजे तुमच्या अकाउंटची के वाय सी वगैरे झालेली आहे का नाही हे चेक करून घ्या. कारण की जर तुमच्या अकाउंटची के वाय सी झालेली नसेल त्यामुळे तुमचा हप्ता पेंडिंग असू शकतो. के वाय सी केली की तुमचा हप्ता जमा होऊन जातो. त्यामुळे तुम्ही एकदा तुमच्या बँकेत जाऊन चेक करा की तुमच्या अकाउंटची के वाय सी झालेली आहे की नाही. तर कारण की के वाय सीची पण अपडेट आलेली होती, त्यामुळे खूप साऱ्या जणांना असा गैरसमज झालेला आहे की माझा हप्ता आलेला नाही किंवा मी अपात्र ठरले की काय. पण त्यांना त्या पात्र आहेत तरी पण त्यांना असं वाटतं अपात्र ठरलेले आहे मी. तर तुम्ही तुमची के वाय सी झालेली आहे की नाही, जर के वाय सी झाली असेल तुमचं मे एप्रिल मे जून तिन्ही जर हप्ते पेंडिंग असेल तर तुम्ही के वाय सी केली तर तुमचे हप्ते जमा होऊन जातील. आणि आता राहिला विषय तर जून जुलैचा, तर को ज्यांचा ज्यांचा जून महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही आहे ना, तर त्यांच्यासाठी खूप मोठी गुड न्यूज आहे. ती गुड न्यूज म्हणजे अशी आहे की ज्यांचा जूनचा हप्ता जमा झालेला नाही आहे त्या सगळ्यांना आता जुलै महिन्यामध्ये असे दोन हप्ते एकत्र जमा होतील. जसे मागच्या वेळेस पण दोन हप्ते एकत्र आले होते रक्षाबंधन या अगोदर पण आपल्याला दोन हप्ते एकच वेळेस भेटलेले आहेत, तसे ह्यावेळेस पण होणार आहेत. रक्षाबंधनचं म्हणून अगोदरच तुम्हाला जून जुलैचे दोन्ही एकत्र हप्ते दिले जातील, म्हणजे तीन हजार रुपये दिले जातील असं आता नवीनच अपडेट आलेले आहे. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि ज्यांना ज्यांना भेटले असेल त्यांनी मला एक कमेंट करून सांगा की तुमचा जूनचा आलेला आहे आणि जुलैचा नाही. तर बघा, काय होतं आहे माहिती का, काही हप्ते आपल्याला जुलैच्या म्हणजे महिन्याच्या शेवटच्या दोन आठवड्यात भेटत आहे, तर काहींना महिन्याच्या दोन आठवड्यांमध्ये अगोदरच पहिल्याच दोन आठवड्यांमध्ये भेटून जातात. कोणाला लवकर येतात तर कोणाला उशीर येत आहे, असं होऊ लागलं आहे. तर तुम्ही काय करा, जर तुमचा जुलैचा हप जूनचा हप्ता जमा झालेला नसेल तर जुलै महिन्यामध्ये तुम्हाला आता ह्या येणार चालू महिन्यामध्ये तुम्हाला शेवटच्या दोन आठवड्यांमध्ये दोन्ही महिन्याचे हप्ते जमा होतील तुमच्या अकाउंटला, म्हणजेच तुम्हाला तीन हजार रुपये भेटतील. अशी मोठी अपडेट तुम्हाला आलेली आहे, सग मोठी अपडेट दिलेली आहे सगळ्यांनी. तर बघा, तुम्ही जर ह्या कंडिशनमध्ये बसत नसाल तर तुम्ही एकदा तुमची के वाय सी चेक करून या बँकेत जाऊन की तुम्हाला भेटले आहेत की नाही पैसे. जर के वाय सी झाली असेल तर तुमच्या अकाउंटला पैसे जमा होऊन जातील आणि जर कधी तुम्ही अपात्र ठरला नसाल तर जमा होतील. आणि जर पात्र काय होतं माहिती का, कारण की खूप सारे जणांचे हप्ते पेंडिंग राहू लागले, तर खूप साऱ्या जणांचे मी मागं पण अशा दोन तीन कमेंट वाचल्या की कोणाकोणाचे मेपासून हप्ते जमा झालेले नाही आहे, तर त्यांना मे जून जुलै जर तुम्ही के वाय सी केली तर तीन चार महिन्याचे हप्ते एकत्र येऊ शकता. कारण की खूप साऱ्या जणांचे एकच हप्ता आला होता अकाउंटला, कोणाचं पोस्टामध्ये अकाउंट होतं, कोणाचं नॅशनल बँकेत होतं, कोणाचं बंधन बँकेत होतं. आणि आता त्यांनी अपडेट दिली होती की के वाय सी करा, सगळ्या बँकेचं होतं. ज्यांनी ज्यांनी के वाय सी केले त्यांना रेग्युलर हप्ते आले आणि ज्यांनी के वाय सी केली नाही त्यांचे हप्ते पेंडिंग राहून गेले. त्यामुळे अगोदर तुम्ही बँकेत जाऊन चेक करा की तुमची अकाउंटची के वाय सी झालेली आहेत का. एका एका महिलेची तर कमेंट अशी होती की तिला पहिलाच हप्ता आला, त्यानंतर तिला डायरेक्ट तिने अकाउंटची के वाय सी केली तेव्हा तिला साडेनऊ हजार एकत्र आले. म्हणजे बघा किती हप्ते पेंडिंग होते तिचे. तर तुम्हालाही तसं होत असेल तर तुम्ही एकदा बँकेत जाऊन चेक करा, चौकशी करा. आणि जर नसेल आले तर तुम्हाला जुलै महिन्यामध्ये जून आणि जुलैच्या दोन्हीचे तुम्हाला तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटला जमा होऊन जातील. तर असे होती अपडेट. तर त्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायचं नाही आहे, बँकेत जाऊन चेक करा किंवा जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये वाट बघा, तुम्हाला दोन्ही हप्त्यांचे पैसे मिळून जातील. आणि तुम्हाला जर अजून काही क्युरी असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारा, मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ त्याच्याशीच रिलेटेड घेऊन येईन तुमच्या कमेंटवर.